कोकणातील sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यात सध्या महायुतीतील भाजप आणि शिंदे या गटामध्ये काही चांगलं न चालू नसल्याचं समोर येते. तर दोन्ही पक्ष आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी एकमेकांचे पदाधिकारी आणि नेते पळवताना दिसत आहेत. यावरून sindhudurg जिल्ह्यात कुठेतरी महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला असून शिवसेनेने जर त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम थांबवला नाही तर भाजप दुप्पट वेगाने शिवसेना फोडेल असा इशारा भाजपकडून आता देण्यात आलाय. तर भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी असा इशारा सुद्धा शिंदे गटाला दिलाय. तसेच याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि संजू परब आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार देखील दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं. तर अशातच भाजपने पैशांच्या आमिषाद्वारे कार्यकर्ते मिळून पक्ष वाढवला, मात्र आता तेच कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जात आहेत आणि या ठिकाणी जे भाजपनं पेरलं तेच आता उगवत असल्याची टीका ठाकरे गटाकडून केली जाते. तर sindhudurg जिल्ह्यात भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या वैयक्तिक गोष्टी तसेच स्थानिक पातळीवरील सार्वजनिक कामांची आश्वासनं देऊन चुकीच्या पद्धतीनं शिंदे गटात नेलं जातंय, त्यांचा पक्षप्रवेश घडवून आणला जातोय अशी तक्रार भाजपचे sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे केली होती. तर त्यांनी याबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत व संजू परब आणि इतर पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेतलं होतं. त्यामुळे जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांमध्ये म्हणजेच भाजप आणि शिंदे गटात मोठे बदल होऊ शकतात असं बोललं जातंय. तर याच दरम्यान माजी आमदार Vaibhav Naik यांनी भाजपसह खासदार narayan rane, पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्यावर टीका केली. Vaibhav Naik यांनी म्हटलंय की भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी जिल्ह्यात सुरू असलेलं राजकारण सांगितलं. त्यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेतील नेते, पदाधिकारी भाजपच्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून पक्षप्रवेश घडवून आणत आहेत असा दावा केलाय. तर याबद्दल मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्याचंही सांगितलंय. सध्या जे जिल्ह्यात राजकारण सुरू आहे ते जुने जाणते कार्यकर्ते आप्पासाहेब गोगटे, सदा उकले, अभय सावंत, अतुल काळसेकर, हडकर यांना पटलेला नाही असं सांगण्यात येतंय. तर या कार्यकर्त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, पण ग्रामपंचायत, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने फक्त पैशांचा वापर करून कार्यकर्त्यांना आकर्षित केलं. त्यामुळे पक्षाला मोठं झाल्याचा भास झाला, पण तो केवळ एक समज असल्याचं स्पष्ट झालं. तर जिल्ह्याचे भाजपचे नेतृत्व प्रभाकर सावंत किंवा रवींद्र चव्हाण यांच्याकडे नसून ते राणे कुटुंबाकडे आहे हेच आता पुन्हा एकदा सिद्ध झाले. तर जिल्ह्यात भाजपचे खासदार, राज्यात मुख्यमंत्री, जिल्ह्याचे सुपुत्र, प्रदेशाध्यक्ष आणि देशाचे पंतप्रधान भाजपचे असून सुद्धा कार्यकर्ते आमिषाला बळी पडत पक्ष बदलतात. त्यामुळे प्रभाकर सावंत यांच्या हातबलतेचं चित्र स्पष्ट झाले. तर रवींद्र चव्हाण यांनी भाजप पक्ष वाढवला, मात्र एका वर्षात तो चोरला जात असल्याचा येथील जनतेनं म्हटले.
असाही टोला वैभव नाईक यांनी लगावला. तर नाईक यांनी प्रभाकर सावंत यांना सल्ला देताना म्हटलंय की अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, या गोष्टी बंद करा, मतदारांच्या आणि जनतेची कामं करा आणि कार्यकर्ते घडवा. तर राणे कुटुंबाच्या पक्षात जाईल, त्या पक्षात त्यांचे कार्यकर्ते जातील आणि सावंत यांच्यासारखे मोजके कार्यकर्ते भाजपमध्ये राहतील. या संपूर्ण प्रकरणावरून तुम्हाला नक्की काय वाटतं ते sindhudurg, रत्नागिरी आणि जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गटातील वाद थांबेल की अजून वाढत जाईल? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.